कैलास पर्वत, ज्याच्याबद्दल तुम्ही अनेक गोष्टी ऐकल्या असतील, जिथे स्वतः भगवान शंकर राहतात. आणि हाच कैलास पर्वत स्वतःमध्येच खूप रहस्यमयी आहे. पृथ्वीवरील त्याचे स्थान देखील एक आश्चर्यकारक ठिकाण आहे. कैलास पर्वताला ॲक्सेस मुंडी ऑफ अर्थ म्हटलं जातं. कैलास पर्वत हा उत्तर ध्रुवापासून 6666 किलोमीटर दूर आहे आणि दक्षिण ध्रुवापासून उत्तर ध्रुवापेक्षा दुप्पट म्हणजेच 13,332 किलोमीटर अंतरावर आहे. माझ्या मते हा योगायोग नक्कीच असू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कैलास पर्वत आणि त्याच्यासारख्या अशाच काही रहस्यमय ठिकाणांविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. कैलास पर्वतावर जाणाऱ्या लोकांचा अनुभव असा आहे की तिथे जाणाऱ्या लोकांची नखं आणि केस तिप्पट वेगाने वाढतात. उदाहरणार्थ, तुमची नखं एका आठवड्यात जेवढी वाढत असतील तेवढीच ती तिथे 2 ते 3 दिवसात वाढू शकतात. आणि काही लोकांच्या म्हणण्यानुसार तिथे जाणाऱ्या लोकांचे वय देखील वेगाने वाढते. जेव्हा आपण कैलास पर्वतावर जातो किंवा तिथे पोहोचतो तेव्हा आपले वय लवकर वाढू लागते. विज्ञानाकडे या प्रश्नाचे कोणतेही ठोस उत्तर नाही. कदाचित कैलासाच्या अनेक रहस्यांपैकी हे आणखीन एक कारण आहे ज्यामुळे आपण कैलास पर्वतापेक्षा उंच असलेल्या एव्हरेस्टवर चढू शकलो, पण कैलास पर्वत कोणीही चढू शकले नाही. तिथे असलेल्या मानसरोवरचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. शांत पाणी असलेल्या इतर तलावांप्रमाणेच हा तलाव आहे, पण ते पृथ्वीवरील सर्वोच्च उंचीवर आहे. मानसरोवर तलावाच्या अगदी जवळ आणखीन एक तलाव आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. त्याचं नाव राक्षस ताल आहे. राक्षस तालचे पाणी समुद्राच्या पाण्यासारखे खारट आहे. आपण ते पिऊ शकत नाही. त्याच्या आजूबाजूला झाडे नाहीत आणि राक्षस तालमध्ये सतत लाटा येत असतात. एकाच हवामानात आणि त्याच उंचीवर दोन भिन्न सरोवरे आहेत, ज्याचे पाणी आणि त्याचा प्रकार पूर्णपणे भिन्न कसा काय आहे याचे उत्तर अद्यापही विज्ञानाकडे नाही. उत्तराखंडमध्ये रूपकुंड नावाचे एक अद्भुत रहस्यमय ठिकाण आहे. जेव्हा रूपकुंडचे पाणी आटते तेव्हा तिथून अनेक मानवांचे सांगाडे निघतात, म्हणजेच इथे मानवी हाडे दिसतात. म्हणूनच याला लेक ऑफ स्केलेटन्स म्हटलं जातं. अनेक लोक ठराविक वेळी तिथे पूजा करण्यासाठी जातात, परंतु मानवी हाडे कोणाची आहेत, ती कुठून आली आहेत, ते सगळे लोक तिथे काय करायला गेले होते, त्यांचा मृत्यू कसा झाला आणि ही हाडे किती वर्षांपूर्वीची आहेत हे अजूनही आपल्याला माहीत नाही.
आंध्र प्रदेशात असलेले वीरभद्र मंदिर. वीरभद्र मंदिराला टेम्पल ऑफ पिलर्स असेही म्हणतात. त्यात अनेक खांब आहेत. त्यापैकी एक विशेष खांब आहे. हा खांब जो जमिनीला स्पर्श करत नाही, तर तो हवेत तरंगत आहे. इथे जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर या खांबाखालून एक कापड काढले जाते आणि आपली इच्छा सांगितली जाते. या खांबावर बऱ्याच वेळा अभ्यास केला गेला. काही वेळेस तर ह्याला पाडण्याचा देखील विचार केला गेला. पण जेव्हा हा खांब काढायचा प्रयत्न केला गेला तेव्हा त्याच्या छताला भेगा येत होत्या. असे मानले जाते की जर हा टांगलेला खांब या मंदिरातून हटवला गेला तर हे मंदिर कोसळू शकते. या खांबाची नक्की गोष्ट काय आहे? जर हा खांब काढून टाकला तर मंदिराचा आधार नसतानाही मंदिर कसे कोसळेल? या प्रश्नाचे उत्तर कोणाकडेही नाही. राजस्थानमध्ये कुलधरा नावाचे एक गाव आहे. इथे संध्याकाळ झाली की अंधार पडल्यानंतर लोकांना तिथे जाण्याची परवानगी नाही. कुलधरा गावाला भूतांचे गाव देखील म्हटलं जातं. इथे कोणत्याही वेळेत गेले तरी भीती वाटत राहते आणि अनेक लोकांना इथे विचित्र अनुभव देखील आले आहेत. एक अख्खं वसलेलं गाव, त्यात राहणारा प्रत्येक माणूस, सगळे एका रात्रीत गायब झाले आणि अजून आपल्याला माहीत नाही की हे अख्खं गाव रात्रीतून गेलं तरी कुठे. आता इथे फक्त रिकामी घरे आहेत. जेव्हा इतके लोक इथून निघाले असतील तेव्हा त्यांच्या पायांच्या खुणा असतील किंवा ते खाद्यपदार्थ घेऊन गेले असतील, तयारीने गेले असतील. पण कोणीही तयारीने गेले नव्हते. लोकांनी शिजवण्यासाठी अन्न ठेवले होते जे सकाळी जळलेले आढळले. संपूर्ण गाव गायब झाले होते, पण ते कसे हे कोणालाच माहीत नाही. आणि आता सगळ्यात रहस्यमय मंदिर पद्मनाभ स्वामी मंदिर. आजपर्यंत या मंदिरातील अनेक दरवाजे उघडले गेले, ज्यात खूप मोठा खजिना सापडला आहे. पण या मंदिरात असा एक दरवाजा आहे जो आजपर्यंत कोणीही उघडू शकलेला नाही. याचं नाव आहे वॉल्ट बी, ज्याला कल्लार डोर देखील म्हटलं जातं. हा सगळ्यात रहस्यमय दरवाजा आहे. ह्याच्यावर दोन मोठे साप आहेत, त्यांच्यावर यक्षिणीचे मुख आहे. या दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याला कुलूप नाही, किल्ली नाही की होलही नाही ज्याने आपण ते उघडू शकतो. बऱ्याच लोकांचा असा विश्वास आहे की ह्यात संपूर्ण जगाची अफाट संपत्ती आहे. तर अनेक लोकांचा असाही विश्वास आहे की जर तो दरवाजा उघडला तर खूप अनर्थ घडेल.
ज्या ज्यावेळी तो उघडण्याचा किंवा तोडण्याचा प्रयत्न झाला त्या त्यावेळेस त्या ठिकाणाच्या आजूबाजूला अनेक अपघात झाले. त्यानंतर सरकारने कडक आदेश दिले की भविष्यात हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न झाला तर ह्याचा त्रास सगळ्यांनाच होईल. त्यामुळे आजपासून तो दरवाजा कोणीही उघडणार नाही असा निर्णय घेण्यात आला. पण जो कोणी तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करेल त्याला कोणत्या ना कोणत्या दुर्दैवाला सामोरे जावे लागेल. तसेच बरेच लोक असेही म्हणतात की जेव्हा आपण त्या दरवाजावर कान लावून आतमध्ये काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा दरवाजाच्या मागून समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. तो दरवाजा कसा उघडेल ह्याचे उत्तर विज्ञानाकडे नाही. त्या दरवाजामागे काय आहे हेही आपल्याला माहीत नाही आणि हा दरवाजा कोण उघडू शकेल हे देखील आपल्याला माहीत नाही. दरवाजाच्या मागून समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येऊ शकतो हे किती अविश्वसनीय आहे. तुम्हाला जर पद्मनाभ स्वामी मंदिराविषयी अजून जाणून घ्यायचे असेल तर आपण आधीच यावर डिटेल व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर मित्रांनो, ही आहेत 5 रहस्यमय ठिकाणे ज्याची रहस्य आजपर्यंत उलगडू शकलेली नाहीयेत. तुमचे या ठिकाणांबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.